राज्याच्या महसूल विभागातील सत्तेचाळीस अधिकाऱ्यांना बढत्या देण्यात आल्या आहेत. त्यानुसार महाराष्ट्राला मुंबईत सत्तेचाळीस नवे अप्पर जिल्हाधिकारी मिळाले आहे. तब्बल गेल्या दहा वर्षापासून अधिकाऱ्यांच्या बढत्या रखडल्या होत्या. ऐन दिवाळीच्या पहिल्याच दिवशी राज्य ऐन दिवाळीच्या पहिल्याच दिवशी राज्य सरकारकडून शासन आदेश जारी करत अधिकाऱ्यांना दिवाळी भेट देण्यात आली आहे. महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी महसूल अधिकाऱ्यांना पदोन्नतीची दिवाळी भेट दिली आहे. तत्पूर्वी मंत्रालयातील दालनात जाऊन बावनकुळे यांनी राज्यस्तरीय सर्वच जिल्ह्यातील महसूल अधिकाऱ्यांशी व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे संवाद साधला. देशभरात दिवाळीचा उत्साह असून कामगार, कर्मचाऱ्यांना दिवाळी बोनसही मिळाला आहे. तर अद्यापही काहींना दिवाळी भेटवस्तू दिल्या जात आहेत. आता महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी महसूलमधील वरिष्ठ अधिकाऱ्यांना दिवाळी भेट दिली आहे. आता महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी महसूलमधील वरिष्ठ अधिकाऱ्यांना दिवाळी भेट दिली आहे. महसूल विभागातील सत्तेचाळीस अधिकाऱ्यांना बढत्या देण्यात आल्या आहेत. त्यानुसार महाराष्ट्राला सत्तेचाळीस नवे अपर जिल्हाधिकारी मिळाले आहेत. सामान्य प्रशासनही पंधरा ऑक्टोबर रोजीच्या इतिवृत्तान्वये आस्थापना मंडळ क्रमांक दोन यांनी अप्पर जिल्हाधिकारी संवर्गातील अधिकाऱ्यांची अप्पर जिल्हाधिकारी निवड श्रेणी या पदोन्नतीच्या पदाची पात्रता तपासून निवड सूची वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीसमध्ये अप्पर जिल्हाधिकारी गट अ वेतन श्रेणी एस पंचवीस एक अठ्ठ्याहत्तर आठशे दोन शून्य नऊ दोनशे या संवर्गातील पात्र अधिकाऱ्यांना अप्पर जिल्हाधिकारी निवड श्रेणी गट अ वेतन श्रेणी एस सत्तावीस अकरा तेवीस शंभर दोन पंधरा नऊशे या संवर्गात नियमित पदोन्नती कोट्यवधीतील रिक्त पदांवर निव्वळ तात्पुरत्या स्वरूपात पदोन्नती देण्याबाबत शिफारस करण्यात आली आहे, असे शासन आदेशात म्हटले आहे. तीस दिवसात नव्या पदावर हजर राहण्याची सूचना. दरम्यान महाराष्ट्र नागरी सेवा रजा नियम एकोणीसशे एक्क्याऐंशी मधील नियम त्रेसष्ट सहा तीन मधील तरतुदीनुसार पदोन्नत अधिकारी तीस दिवसाच्या आत रुजू न झाल्यास सदरचे अधिकारी महाराष्ट्र नागरी सेवा शिस्त व अपील नियम एकोणीसशे एकोणऐंशी मधील तरतुदीनुसार शिस्तभंग विषयक कारवाईस पात्र राहतील. पंधरा. उपरोक्त पदोन्नत अधिकाऱ्यांना कळवण्यात येते की नवीन नियुक्तीच्या ठिकाणी रुजू झाल्याबाबतचा अहवाल revenue at the rate Maharashtra dot government dot in या ईमेलद्वारे टपालद्वारे शासनास त्वरित कळवावे, असेही आदेशात म्हटले आहे. महसूल विभाग जनतेच्या आशा आकांक्षांना मूर्तरूप देणारा विभाग आहे. हा विभाग अधिकाधिक जनताभिमुख व्हावा, पारदर्शी राहावा यासाठी आपण सगळे मिळून प्रयत्न करू. सर्वसामान्य जनतेशी थेट संबंध येणाऱ्या मोजक्या शासकीय विभागांपैकी आपला हा विभाग महत्त्वाचा घटक आहे. तो अधिक बळकट व्हावा, कार्यक्षम व्हावा आणि त्यातून राज्याची प्रगती उत्तरोत्तर व्हावी असा संकल्प आपण सारे मिळून दीपपर्वाच्या निमित्ताने करूया, असे म्हणत महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी मंत्रालयातील सहकाऱ्यांसमवेतचा फोटो शेअर केला आहे. महसूल मंत्र्यांचा अधिकाऱ्यांशी संवाद. मंत्रालयीन दालनातून राज्यातील सर्व विभागीय आयुक्त, जिल्हाधिकारी, अतिरिक्त जिल्हाधिकारी, उपविभागीय अधिकारी, तहसीलदार तसेच नोंदणी व मुद्रांक विभागातील नोंदणी महानिरीक्षक ते दुय्यम निबंधक पदावरील सर्व अधिकारी व भूमी अभिलेख विभागातील जमाबंदी आयुक्त ते भूमी अभिलेख उपअधीक्षक अशा सुमारे एक हजार सहाशेवर अधिकारी कर्मचाऱ्यांशी दूरदृश्य प्रणालीद्वारे मंत्री बावनकुळे यांनी संवाद साधला. महसूल विभागाचे अपर मुख्य सचिव विकास खारगे व मंत्रालयीन अधिकारी यावेळी उपस्थित होते. Maharashtra News Live मुंबईसाठी दिलीपकुमार चव्हाणसह कॅमेरामॅन ज्ञानेश्वर चव्हाण, मुंबई.